श्रावण महिन्यात येणारा वरलक्ष्मी व्रत हा स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी व्रत आहे. हे व्रत विशेषतः वैवाहिक सुख, संतती प्राप्ती, धनसंपत्ती आणि घरात लक्ष्मीचे वास यासाठी केले जाते. मंडळी, आता आपण बघूया दोन हजार पंचवीस मध्ये वरलक्ष्मी व्रत कधी आहे. दोन हजार पंचवीस मध्ये वरलक्ष्मी व्रत येणार आहे शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. हा व्रत दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवार म्हणजेच श्रावण शुक्ल अष्टमीच्या पूर्वसंध्येला केला जातो. काही घरांमध्ये गुरुवारपासूनच तयारी सुरू होऊन जाते. व्रताची कथा अशी आहे की पूर्वी एका स्त्रीने lakshmi देवीच्या सांगण्यावरून हा व्रत केला. तिच्या घरी सर्व प्रकारचं धन, सौख्य, समाधान आणि संतती लाभली. lakshmi देवी प्रसन्न होऊन म्हणाली, जो हा व्रत श्रद्धेने करेल त्याच्या घरी मी स्वतः वास करीन. मंडळी, आता आपण बघूया व्रताचे संकल्प कसे करावे. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र घालावीत. मग उत्तरभिमुख किंवा पूर्वभिमुख बसून दोन्ही हातात पाणी, अक्षता, फुलं घेऊन खालील संकल्प म्हणावा. मम सर्व सौख्य समृद्धाय पुत्र पौत्राभिवृद्धय दीर्घायुष्यमैश्वर्य सौभाग्य सिद्ध्यर्थय वरलक्ष्मी व्रतमह करिष्ये. मंडळी, आता आपण बघूया पूजेसाठी लागणारे साहित्य. कलश, सातू, गहू किंवा मग तांदूळ, सुपारी, हरिद्र, कुमकुम, पंचामृत, फुलांमध्ये जाई, जुई, मोगरा, कमळ किंवा मग शेवंती पण चालेल, दुर्वा, पान, नारळ आणि फळांमध्ये केळ, सफरचंद, डाळिंब किंवा इत्यादी. गणपतीसाठी मूर्ती किंवा सुपारीवर पूजन, वरलक्ष्मी देवीची मूर्ती किंवा मग मुखवटा, चंदन, अत्तर, काजळ, बांगड्या, कुंकूपेटी, वस्त्रांमध्ये साडी किंवा मग नवीन धोतर व उपरण, दीपमाळ, समई, धूप, अगरबत्ती, कापूर, त्यानंतर एकवीस प्रकारचे नैवेद्य. मंडळी, आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करावी. घराच्या स्वच्छ व शांत जागी पाट ठेवून त्यावर रांगोळी काढा. त्यावर तांदूळ पसरवून कलश स्थापन करा. कलशात तुम्ही पाणी, सुपारी, नाणं टाका. त्यावर नारळ ठेवून त्याला साडी घाला. लक्ष्मीचे मुख किंवा मूर्ती कलशावर स्थापून त्याची सजावट करा. एक बाजूला गणपती ठेवून त्याचे आधी पूजन करा.
मंडळी, आता आपण बघूया पूजेची सविस्तर विधी. प्रथमतः गणेश पूजन. प्रथम गणपतीचे पूजन करून विघ्न निवारण करा. त्यानंतर कलश पूजन, पाण्याने शुद्ध करून कलश स्थापन करा. त्यानंतर वरलक्ष्मी पूजन, मुखवट्याला कुंकू, फुलं, वस्त्र अर्पण करा. त्यानंतर अष्टलक्ष्मीचे पूजन, अष्टलक्ष्मीची एकत्र वंदना करा, म्हणजेच आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, गजलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि धान्यलक्ष्मी. त्यानंतर अर्चना करा. लक्ष्मीचे एकशे आठ किंवा चौपन्न नामावलीचे अर्चन करा. त्यानंतर नैवेद्य अर्पण करा. एकवीस प्रकारचे नैवेद्य अर्पण करा. सगळं झाल्यानंतर मंडळी आरती म्हणा. lakshmi मातेची, गणपतीची व घरगुती देवतांची आरती करा आणि प्रार्थना संतान प्राप्तीसाठी, सौख्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. मंडळी, आता आपण बघूया की एकवीस प्रकारच्या नैवेद्यामध्ये तुम्ही काय दाखवू शकता. त्यामध्ये गोड भात, श्रीखंड, गुळघाटी, पोळी, पुरणपोळी, बेसन लाडू, रवा लाडू, गुलाबजामुन, पायसम, कडधान्य भाजी, मूगडाळ भात, भजी, उकडीचे मोदक, घावण, केळ्याची भाजी, कडबट वरण, दही, लिंबू, मिरची, गूळ किंवा मग कोवळा नारळ. हे एकवीस प्रकारचे नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. मंडळी, आता आपण बघूया पूजेची योग्य वेळ आणि शुभमुहूर्त. शुभमुहूर्त आहे सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत किंवा मग दुपारी साडेबारा ते दोन वाजून तीस मिनिटं या दरम्यान पूजेला सुरुवात करावी. मंडळी, आता आपण बघूया उपवास कसा करावा. व्रत करणाऱ्या स्त्रीने सकाळी एकदा फलाहार घ्यावा, संध्याकाळी पूजेनंतरच अन्न सेवन करावं. गूळ, दूध, फळे, खिरीचा नैवेद्य घेऊनच फळाहार करावा. दररोज मंत्र जप किंवा lakshmi स्तोत्र म्हणावं. मंडळी, आता आपण बघूया की उद्यापन कसे करावे. पूजेनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कलश विसर्जन करा. पूजेतील नारळ, फळं, वस्त्र, सुपारी स्वाशिनीला द्यावी. शक्य असल्यास पाच स्वाशिनी बोलवा, त्यांना ओटी द्या. देवीची मूर्ती किंवा मुख पाण्यात विसर्जित करा. महिलांसाठी विशेष, विवाहित स्त्रिया, गर्भवती महिला किंवा संततीच्या इच्छेने व्रत करणाऱ्या स्त्रियांसाठी हे व्रत अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. नातेसंबंध, संतती प्राप्ती आणि वैवाहिक सुखासाठी करावंच. नवविवाहित स्त्रियांनी विशेषतः पहिल्या श्रावणात हे व्रत करावं. उपाय आणि श्रद्धेने करावयाच्या गोष्टी. दर शुक्रवारी lakshmi स्तोत्र म्हणावं. स्वाशिनींना साडी व बांगड्या देणं पुण्यकारक असतं. गर्भधारणेस अडथळे असतील तर देवीला अकरा उकडीचे मोदक अर्पण करा. संततीसाठी लक्ष्मीनारायणाचे एकत्र पूजन करावं. गर्भपात होत असल्यास वरलक्ष्मी व्रतानंतर शनिवार उपवास सुरू करावा.
मंडळी, हे व्रत दरवर्षी कित्येक महिला करतात. वर्षभर घरात गोडवा, समाधान आणि lakshmi माताचं प्रसन्नतेचं जाणवते. विशेषतः संततीसाठी इच्छा असलेल्या भगिनींनी मनापासून हे व्रत केल्यास नक्कीच यश लाभतं. मंडळी, हे व्रत एकदाच करावं पण मनापासून करावं. lakshmi आई स्वतः घरात येते. जय lakshmi माता.